Kolhapur शहरात 18 वर्षापेक्षा कमी वयाचे अल्पवयीन मुलांनी दुचाकी वाहन चालवल्यामुळे गंभीर अपघात घडलेले आहेत. पालक स्वतःचे पाल्याचे सुरक्षिततेचा विचार न करता अल्पवयीन चालकास वाहन चालवण्यास देत असतात, त्यामुळे गंभीर अपघात होतात. अशा प्रकारे दुचाकी वाहन चालवणाऱ्या अल्पवयीन मुलांवर वाहतूक शाखेमार्फत कारवाई आज करण्यात आली. शहर वाहतूक शाखेमार्फत विविध शाळा कॉलेजला भेटी देऊन वाहतूक नियमांबाबत विद्यार्थ्यांना प्रबोधन केले जाते. तरीही कोल्हापूर शहरात गर्दीच्या ठिकाणी अल्पवयीन मुले दुचाकी चालविण्याचे प्रमाण वाढतच चालले आहे. या प्रवृत्तीस आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग यांचे मार्गदर्शनानुसार शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून आज अल्पवयीन दुचाकी वाहन चालकांच्या 57 पालकांविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच जे पालक दंड भरणार नाही त्यांच्याविरुद्ध न्यायालयात खटले दाखल करण्यात येणार आहेत. आज एकूण 364 केसेसची कारवाई करण्यात आली असून एका दिवसात तब्बल 5,19,350 रुपयांचा दंड जमा करण्यात आला, अशी माहिती शहर वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी दिली.
रस्ता सुरक्षा अभियान 2024च्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो व अप्पर पोलीस अधीक्षक सो, शहर उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोल्हापूर शहरामध्ये 10 ठिकाणी शाळा कॉलेजेसच्या परिसरामध्ये अल्पवयीन वाहन चालकाविरुद्ध विशेष मोहीम राबवण्यात आली. यामध्ये एकूण 57 जे अल्पवयीन वाहन चालक आहेत त्यांच्या पालकांना जवळजवळ 2,85,000 रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. तसेच इतर 307 लोक म्हणजे असे एकूण 364 जणांना यामध्ये मोबाईल टॉकिंग, ट्रिपल सीट कारवाई करण्यात आलेली आहे. असा एकूण 5,19,000 रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. तर ही विशेष मोहीम इथून पुढेही घेण्यात येणार आहे. तर सर्व वाहन चालकांनी वाहन वाहतुकीच्या नियमांचे पालन करायचे आहे. तसेच जे अल्पवयीन वाहन चालक आहेत त्यांनीसुद्धा यानंतर गाडी चालवायची नाही, लायसन्स काढल्यानंतरच वाहन चालवायचे आहे. आजची जी विशेष मोहीम राबवण्यात आली यामध्ये अल्पवयीन वाहन चालकाविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. अल्पवयीन वाहन चालकामुळे जर अपघात झाला तर यामध्ये मोठी दंडात्मक शिक्षा आहे. त्याच्या पालकांना जवळजवळ 10 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. सध्या जे आम्ही कारवाई करत आहे यामध्ये जे वाहन चालक आहेत त्यांच्या पालकांना 5,000 रुपये आणि वाहन चालक यांना 5,000 रुपये असे 10,000 रुपये दंडात्मक आकारणी चालू आहे आणि ही वसुलीसुद्धा आम्ही करत आहे. याकरता आम्ही एकूण आज 57 वाहने जप्त केलेली आहेत आणि ही वाहने दंड भरल्यानंतरच सोडणार आहे आणि जी वाहने दंड भरणार नाही तर त्यांचे खटले माननीय न्यायालयात सादर करण्यात येणार आहेत. तरी सर्वांना आवाहन आहे की अल्पवयीन मुलांच्याकडे वाहन चालवायला देऊ नये. तसेच सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळायचे आहेत. अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी वाहतूक शाखेला सहकार्य करायचे आहे.
तसेच इतर कलमाखाली मोबाईलवर बोलणे, लायसन्स जवळ न बाळगणे, ट्रिपल सीट, एल बोर्ड नसलेल्या एकूण 307 वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली असून यावेळी अल्पवयीन मुलास वाहन चालवण्यास देऊन नियमांचे उल्लंघन करू नये असे आवाहन शहर वाहतूक शाखेच्या वतीने सर्व वाहनधारकांना करण्यात आले. सदरची कारवाई शहर वाहतूक शाखेतील पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे त्यांच्या निरीक्षणाखाली पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली. कॅमेरामन नाज अत्तारसह आरती सुतार, MAZA MAHARASHTRA, kolhapur.